हा हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनल Rutambhara Pradnyaमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे माझ्या Rutambhara Pradnyaमधील एका सदस्यांच्या सक्सेस स्टोरीचा. त्यांच्या यशाची यशोगाथा ते त्यांच्याच तोंडून तुम्हाला सांगणार आहेत. खरंच त्यांचं सक्सेस, त्यांचं हे यश अनबिलिव्हेबल असणार आहे प्रत्येकासाठी. पण हो, हे शक्य होतं ज्यावेळेस तुम्ही तुमच्या एनर्जीला आणि फ्रिक्वेन्सीला अलाइनमेंट करतात तेव्हा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जे कोणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा मला बघतायत तर नमस्कार, मी तुमची मार्गदर्शक Priyanka Bagul Khairnar, certified Ho'oponopono E F T healer, law of attraction practitioner. चला तर मग सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. नमस्कार सर, तुम्ही तुमचा अनुभव सांगण्यासाठी आजचं हे सेशन जॉईन केलंय. तुम्हाला तुमचा अनुभव शेअर करायचे होते आमच्यासोबत. तर तुम्ही वन टू वन सेशनचे मेंबर आहात आमच्या, तर तुम्हाला काय अनुभव आले मागच्या एक महिन्यात? ऑलमोस्ट तुम्ही सप्टेंबरमध्ये आमचं सेशन घेतलं होतं. साधारणतः एक वीस ते पंचवीस सप्टेंबर पासून तुमचं वन टू वन सेशन सुरू झाले होते आणि त्यात आपण तुमचं ऑक्टोबर मंथचं गोल सेटिंग आणि मनी रिलेटेड तुमचे प्रॉब्लेम्स असल्यामुळे त्या चॅलेंजेसवर आपण काम केलं होतं. तर तुम्ही तुमचा अनुभव सांगू शकता आता?
Yes ma'am. नमस्कार मॅडम, मी अमित अमित मला तुमच्यासोबत एक माझी सक्सेसफुल स्टोरी शेअर करायची आहे. अं, मी तुमचं वन टू वन सेशन घेतलं होतं मॅम. त्यात अं, माझं गोल होतं फक्त सहा सात लाखाचं, पण ज्यावेळेस तुमचं सेशन चालू झालं तर आपण एक्स्ट्रा म्हणजे टेन लॅक पर्यंत गोल घेतलं होतं आणि ते मी ह्या महिन्यात, मागच्या महिन्यात म्हणजे दहा लाख एक्कावन्न हजार रुपयाचं गोल अचीव केलं. म्हणजे यात वन टू वन सेशन मध्ये एकदम प्रॉपरली गोल सेट करून देतात आणि अ, तेवढं काम करतात. जे मा- आमच्यावर तुम्ही स्वतः एवढं काम करतात, त्यामुळे आम्ही फार याच्यात अ, मी सक्सेसफुल झालो. हे मला तुम्हाला अ, का सांगायचंय की बाकीच्या पण लोकांना समजलं पाहिजे की मा- अ, तुमच्याकडे नेमकं का आहे, तुम्ही काय शिकवतात, लोकांना कसं घडवतात. आणि मी सगळ्या अ, तुमचे जे कस्टमर क्लायंट असतील त्यांना तर मी हेच सांगतो, तुम्ही शंभर टक्के वन टू वन सेशन करा. अ, यात तुमचा फायदा आहे, माझा खूप फायदा झालाय, यात तुमचाही फायदा आहे. आणि ऍक्च्युली मी हे one to one session regular चालू ठेवणार आहे. मी रेग्युलर त्यांच्याकडे रोज मेडिटेशन वगैरे घेतात, त्या proper one to one session घेतो. आणि हे काळाची गरज आहे, हे फार गरज आहे याची. तर तुम्ही पण आता माझं एक मी तुम्हाला सांगतो, मी दर अ, माझं कपड्याचं शॉप आहे, दर दिवाळीला पाच सहा सात लाखाचं टार्गेट राहायचं. या दिवाळीला पण तेवढंच होतं. पण ऍक्च्युली मला हे कळलं हे सेशन बद्दल, तर मी त्यांनी मी त्यांना सांगितलं सहा सात लाखाचा आहे. तर मॅडमांनी मला सांगितलं दहा लाखाचं गोल ठेवा आणि मी या महिन्यात दहा लाख एकावन्न हजार रुपयाचा बिझनेस केलेला आहे. फक्त सेशनमुळे झालं, कारण याच्यात बदल खूप घडतात, पॉझिटिव्ह एनर्जी वगैरे भरपूर फरक पडतो आणि हे तुम्हीही करा. आणि त्यासाठी मी मॅडमांचे वन्स अगेन thank you म्हणतो आणि thank you so much.
ठीक आहे, thank you, thank you sir, thank you तुमच्या एक्सपिरियन्स बद्दल. Thank you, तुम्ही हा एक्सपिरियन्स शेअर केला. नक्कीच तुमच्या या सक्सेस स्टोरीने खूप सगळ्या लोकांना खूप जास्त मोटिवेशन मिळणार आहे, त्यासाठी thank you so much. आणि असंच तुमचे हे सेशन्स पुढे चालू राहतील, अजून छान अचीव तुम्ही कराल तुमच्या बिझनेसमध्ये, अजून छान ग्रोथ तुमची होईल, त्यासाठी thank you आणि गॉड ब्लेस you.
हो.
आणि खरंच तुम्हीही जे सांगितले त्या गोष्टी केल्या, कारण की बऱ्याच आता वन टू वन सेशन आमचे बरेचसे चालतात, पण जे समोरच्याला सांगितलं जातं ते करणंही महत्वाचं असतं आणि तुम्ही ते केलं त्यासाठी thank you.
हो हो हो.
आणि thank you तुम्ही ही सक्सेस स्टोरी शेअर केली त्याबद्दल. पुन्हा एकदा Rutambhara Pradnyaतर्फे तुम्हा तुमचे आम्ही मनापासून आभारी आहोत. Thank you so much. तुम्ही सरांचे अनुभव आत्ता ऐकले आहेत आणि तुम्हाला हे अनुभव कसे वाटले हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. तुम्हाला जर हा व्हिडिओ मार्गदर्शक वाटला असेल, तुम्हाला हा व्हिडिओ जर मोटिवेटेड वाटला असेल, तुम्हाला या व्हिडिओमुळे एक ऊर्जा मिळाली असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यात असंच यश हवं असेल, जे तुम्हाला तुमच्या हेल्थ, रिलेशनशिप, करिअर, मनी कुठल्याही क्षेत्रात हवं असेल तर आजच आपला D M H P program join करा किंवा मग आपले वन टू वन सेशन्स तुम्ही जॉईन करू शकताय. हे कसं करायचं यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपला व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपची लिंक मिळेल किंवा व्हॉट्सअप नंबर मिळेल, तुम्ही त्यावर संपर्क करू शकताय. आणि जर तुम्हाला सरांच्या दुकानाविषयी माहीत करून घ्यायचं असेल तर सरांच्या दुकानाचे डिटेल्स, त्यांच्या शॉपचे डिटेल्स, त्यांच्या यूट्यूब, इंस्टाग्राम पेजचे डिटेल्स तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील, जेणेकरून तुम्ही सरांच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन व त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर जाऊन खात्री करून घेऊ शकताय की हे सरांचेच रिव्ह्यूज होते असं. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सक्सेसफुल स्टोरी सोबत, जी तुम्हाला असंच मोटिवेट करत राहील, ऊर्जा देत राहील, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात पुढे वाटचाल करण्यास प्रेरणा देत राहील. तोपर्यंत धन्यवाद. I am sorry, please forgive me. Thank you. I love you.